पावसाचा शिडकावा आणि ढगाळ वातावरणामुळे सोलापूरच्या तापमानाचा वाढलेला तोरा लक्षणीयरित्या खाली उतरला आहे.
सोलापूरचे तापमान पाच अंशांनी घटलं आहे. दुपारनंतर ढगाळ हवामान झाल्यानं सोलापूरच्या तापमानात रविवारी तब्बल पाच अंशांनी घट झाली आहे. शनिवारी शहराचं तापमान बेचाळीस पूर्णांक तीस अंश सेल्सिअस होतं. रविवारी त्यात घट होत तापमान सदतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदलं गेलं. दुपारच्या सुमारास काही भागात पावसाच्या सरी कोसळल्या. यंदाच्या उन्हाळ्यातील उच्चांकी नोंद चव्वेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा मे रोजी सोलापूरच्या तापमानाचा पारा चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस झाला होता. शनिवारी बारा मे रोजी तापमान बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस होतं. रविवारी दुपारपासून ढगाळ वातावरण तयार झाल्यानं आणि पावसाचा शिडकावा झाल्यानं सायंकाळी हवेत गारवा निर्माण झाला होता. सोलापुरात पंधरा मे पर्यंत अवकाळी पाऊस हजेरी लावेल किंवा या कालावधीत ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.